मित्र हो नमस्कार. शाहिस्ते खानाने कोकण जिंकण्यासाठी तीस हजारांची फौज पाठवली होती. सोबत दीड लाख तलवारी, एक लाख ढाली, बारा हजार बंदुका, चाळीस हजार भाले, दहा लाख रुपयांचा खजिना सुद्धा सोबत पाठवला होता. हजार मुडदे पडले तरी चालतील, पण कोकण कोणत्याही परिस्थितीत जिंकायचंच या इराद्याने शाहिस्ते खानाने कारतलब खान नावाच्या सरदाराकडं या मोहिमेची जबाबदारी सोपवली होती. कारतलब खान म्हणजेच हाती तलवार नसेल तर दातांनी शत्रूचा गळा फोडणारा शूर आणि तेवढाच क्रूर सरदार. मोठ्या रुबाबात विजयी भावानं मोगलांचा ताफा पुण्याहून निघाला आणि दोन दिवसांनी लोणावळ्यात येऊन पोहोचला. पण लोणावळ्याच्या पुढे असलेल्या उंबरखिंडीत सह्याद्रीचे वाघ मुघलांची वाट पाहतच थांबले होते आणि ह्या वाघांचं नेतृत्व करत होते स्वतः छत्रपती शिवाजीराजे भोसले. तीस हजार सैनिक, दहा सरदार आणि शाहिस्ते खानाची मती गुंग होईल असा इतिहासातील सगळ्यात मोठा गनिमी कावा म्हणजेच उंबरखिंडीचं युद्ध. या उंबरखिंडीच्या युद्धात नेमकं काय झालं, हे युद्ध जगातील सर्वात मोठा गनिमी काव्याचा वापर करून मराठ्यांनी कशाप्रकारे जिंकलं, हा सविस्तर इतिहास सांगणारी एक कादंबरी प्रकाशित झाली आहे. या कादंबरीचं लेखन केलं आहे नितीन अरुण थोरात यांनी आणि या कादंबरीचं नाव आहे उंबरखिंड. नितीन थोरात यांनी लिहिलेली ही कादंबरी म्हणजेच maratha साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाचं सोनेरी पान असून marathi वाचकांनी आणि इतिहासप्रेमींनी ही कादंबरी अवश्य वाचावी. यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या कादंबरीचा परिचय करून दिला आहे. या कादंबरीचं विक्री मूल्य तीनशे पन्नास रुपये असून ही कादंबरी घरपोच मागवण्यासाठी पुढील मोबाईल नंबरवर संपर्क करा.